प्रज्ञा साहित्य संघ महाराष्ट्रद्वारे कवी संमेलनाचे आयोजन वाशीम येथे करण्यात आले होते. याच्यामध्ये यात बबनराव मोरे, सुभाष मानवटकर, मधु बाबलकर, तुकाराम जाधव, हंसराज कांबळे यांनी आपल्या कविता सादर केल्या.
हॅलो. भीम जयंतीबद्दल मुक्तछंदातील माझी कविता आहे. बाबा बाबा काही दिवसावरच तुमची जयंती येऊन ठेपलेली आहे. बाबा, काही दिवसावरच तुमची जयंती येऊन ठेपलेली आहे आणि त्या दिवशी आम्ही पांढरे बगळे होऊन मनगटात आणि मुखात जोश आणून नक्कीच नरडा शुष्क होईपर्यंत हातवारे करू करू भीम गर्जना देत असतो. बाबा, तुम्ही सांगून गेलात, बाबा तुम्ही सांगून गेलात, माझ्या जागी दुसरा असता तर त्याचा समूळ नाश झाला असता. बाबा, तुम्ही सांगून गेलात, माझ्या जागी दुसरा असता तर त्याचा समूळ नाश झाला असता. ही तुमच्या कृतीतील घटना अजूनही माझ्या हृदयात आणि कानात गुंजत असून वाचून अंगावर शहारे येतात. अनेकांच्या कर्णपटलावर आपले बोल मी आदळीत असतो, आदळीत असतो. बाबा, पुन्हा तुम्ही दूरदृष्टीपणाने सांगून गेलात. बाबा, पुन्हा तुम्ही दूरदृष्टीपणाने सांगून गेलात, अरे ब्राह्मणाचे बारशे मी पचवून आहो, अरे ब्राह्मणांचे बारसे मी पचवून आहो, सावधानता बाळगा. तरी पण कानाडोळा करून जात्यान त्यांच्या पंक्तीत बसून आपल्याच माणसाच्या करवी कुरघोडी करून आम्ही घात करीत आहो ना, तरी तुमची जयंती साजरी करीत आहो ना, तरी तुमची जयंती साजरी करीत आहो ना.
अ अ बुवा अ बुवा काय?
बाबा, तुम्ही आशावादी होता. बाबा, तुम्ही आशावादी होता म्हणून समाजाची धुरा विश्वासाने आमच्या खांद्यावर दिली होती. बाबा, तुम्ही आशावादी होता म्हणून समाजाची धुरा आमच्या विश्वासाने आमच्या खांद्यावर दिली होती, पण दुसऱ्याच्या पखाली वाहण्यात आम्ही धन्यता मानतो आणि जिंदगी बर्बाद करीत आहोत.
बाबा, करोडो रुपये खर्च करून गंगेत घोडे न्हावून आले. धोले सर.
हो, तर त्याला बंद करा ना, काळे साहेबाला करा.
बाबा, करोडो रुपये खर्च करून गंगेत घोडे न्हावून आले आणि त्यांनीच फतवा काढला तुमची जयंती साजरी करू म्हणून.
बंद करा त्याला, बंद करा. सर.
तुमच्या पायाशी लोळण घेणाऱ्या नाचाच्या थैल्या तुम्ही भिरकावून दिल्यात, याचा त्यांना विसर पडताना दिसतो आहे. तरी आम्ही तुमची जयंती साजरी करीत आहोत, तरी तुमची तरी आम्ही तुमची जयंती साजरी करीत आहोत.
जर गाण्याची असेल तर नका म्हणून साधी कविता म्हणा. इथं तीन चार इथं तीन चार गाणे झाले आहेत.
माझा
कविता कमी, गाणे जास्त झाले आहेत.
माझा मानवतेचं सिंहासन हा कविता संग्रह एकशे सहा कविताचा कविता संग्रह जूनमध्ये प्रकाशित होईल आणि त्या सर्व कविता ह्या बाबासाहेबावरच आहेत. तर त्याच्यातलीच एक मानवतेचं सिंहासन ही कविता मी तुमच्या पुढे सादर करतो.
आपली प्रेरणा ही बाबासाहेबच आहे.
मानवतेचं सिंहासन माझ्या कवितेचं नाव आहे. बाबासाहेब बदलतील संविधान तुमचे, बाबासाहेब बदलतील संविधान तुमचे, नाव बदलतील या देशाचे, नाव बदलतील या देशाचे, तुम्ही आरूढ जगाच्या सिंहासनावर, तुम्ही आरूढ जगाच्या सिंहासनावर, तुमचे सिंहासन कोण बदलणार, तुमचे सिंहासन कोण बदलणार. बाबासाहेब तुम्ही पेटविला आहे दिवा, बाबासाहेब तुम्ही पेटविला आहे दिवा, जगी ज्ञानाचा संदेश स्वातंत्र्य समता बंधुत्वाचा कोण पुसणार. बाबासाहेब तुमचे पुतळे या देशातील सना सनातनी धर्मांध माते फिरू हटवतील. बाबासाहेब तुमचे सर्व पुतळे या देशातील सनातनी धर्मांध माते फिरू हटवतील. जगातील ज्ञानाचे व्यासपीठ कोण हटवणार, जगातील ज्ञानाचे व्यासपीठ तुमचे कोण हटवणार. भीम आहे साऱ्या जगाचे बलशाली हृदयस्थान, भीम आहे साऱ्या जगाचे बलशाली हृदयस्थान, जगाच्या हृदयातून बाबासाहेब तुम्हाला कोण काढणार, जगाच्या हृदयातून बाबासाहेब तुम्हाला कोण काढणार. धन्यवाद. मी एक माझी हिंदी कविता.
यानं मराठीला वगैरे, मला मराठी पण येते, मराठीतून चार ओळी. माणूस जोडण्याला आम्ही बोलतो मराठी, माणूस जोडण्याला आम्ही बोलतो मराठी, सन्मार्ग चालण्याला आम्ही बोलतो मराठी. माणूस जोडण्याला आम्ही बोलतो मराठी, सन्मार्ग चालण्याला आम्ही बोलतो मराठी. वाटेत चालताना खोटारडे मिळाले, वाटेत चालताना खोटारडे मिळाले, सत्यास सांगण्याला आम्ही बोलतो मराठी. सत्यास सांगण्याला आम्ही बोलतो मराठी. आज माणूस माणसाला जोडणे कठीण झाले. आज माणूस माणसाला जोडणे कठीण झाले. आता एक मताचे लोक भेटणे कठीण झाले. आज माणूस माणसाला जोडणे कठीण झाले. आता एक मताचे लोक भेटणे कठीण झाले. कळते पण वळत नाही, कळते पण वळत नाही, एकमेकाचं पटत नाही. स्वार्थामुळे समाजकार्य करणे कठीण झाले. पोट भरू फुकटे ले चळवळीत भरले, पोट भरू फुकटे ले चळवळीत भरले, या भामट्यांना हाकलून लावणे कठीण झाले. जो काही न करतो भारी वाईट तो मुडद्या समान आहे. जयाच्या जीवनात क्रांती नाही तो मेल्या समान आहे. तो धन्यवाद, बहुत कुछ बोल सकता हूँ, आपका शुक्रिया. तेलंगाना सिनेमा.
लढा न्याय न्याय हक्काचा आता लढा रस्त्यावर लढला पाहिजे. न्याय हक्काचा लढा आता रस्त्यावर लढला पाहिजे. कायद्याच्या एकाच वारात वैरी खाली पडला पाहिजे. चळवळीच्या आड खोगीराची भरती मुळीच नको सुभाष. भीमाच्या विचाराचा सैनिक येथे साक्षात घडला पाहिजे, साक्षात घडला पाहिजे. कविता सादर करतो, करतोच आता मी, सुस्तीच नाही करत आता. मनुला गाडले. भीम माझा, भीम माझा होता तो शीलवान, होता तो गुणवान. कर्मयुद्ध लढले, कर्मयुद्ध लढले त्या मनुला गाडले. कर्मयुद्ध लढले त्या मनुला गाडले. भीम माझा होता तो शीलवान, होता तो गुणवान. कर्मयुद्ध लढले त्या मनुला गाडले. कर्मयुद्ध लढले त्या मनुला गाडले. भोवताली वैरी होते जातीवादी फार, जिद्दीने लढला पण मानली नहार. पेटवली ज्ञानाची दिव्य ज्योत, मायेचा दिला हात. दुःख तूच ताडले त्या मनुला गाडले. दुःख तूच ताडले त्या मनुला गाडले. पचविलेस भीमा तू अपमानाचे प्याले, तरी ना कुणामध्ये तू भेद भेद केले. बहुजनांना बहुजनांना दिल्या तू सवलती, करण्यासाठी प्रगती. बहुजनांना दिल्या तू सवलती, करण्यासाठी प्रगती. न्यायासाठी भांडले त्या मनुला धाडले, न्यायासाठी भांडले त्या मनुला धाडले. तूच दिल भीमा जगण्याचे आम्हा बळ, गतिमान करण्या आहे तुझी ती चळवळ. तूच दिल भीमा जगण्याचे आम्हा बळ, गतिमान करणे आहे तुझी ती चळवळ. हाती घेऊन क्रांतीचा निळा ध्वज, आठवून पूर्वज, जाती बंद तोडले त्या मनुला धाडले, जाती बंद तोडले त्या मनुला धाडले. भारतात नांदते या तुझीच लोकशाही, भारतात नांदते या तुझीच लोकशाही. वैभव लाभले हे भीमा तुझ्याच पायी. सुभाष वाहे समतेचे गारवारे, संविधान तुझ्या न्यारे. नाते तूच जोडले त्या मनुला धाडले, नाते तूच जोडले त्या मनुला धाडले. भीम माझा होता तो सिलवान, होता तो गुणवान, कर्मयुद्ध लढले त्या मनुला धाडले.
तुला मतदान केलं, लायकी तुझी नसताना तुला संसदेत नेलं. असा लाचार का झाला, निळा झेंडा का सोडला? असा लाचार का झाला, निळा झेंडा का सोडला? स्वर खुर्चीसाठी सत्तेच्या विकतो स्वाभिमानाला, खुर्चीसाठी सत्तेच्या विकतो स्वाभिमानाला. गद्दारा लाज कशी नाही तुला. भीमाच्या पुण्याईनं सुटा बुटात राहतो, शिकला तरी अजून त्या पाषाणाला पूजतो. भीमाच्या पुण्याईनं सुटा बुटात राहतो, शिकला तरी अजून त्या पाषाणाला पूजतो. नवस करतो देवाला, बळी पडतो मोहाला. नवस करतो देवाला, बळी पडतो मोहाला. जातोस विसरून कसा बुद्धाच्या धम्माला, जातोस विसरून कसा बुद्धाच्या धम्माला. गद्दारा लाज कशी नाही तुला. शेवट सादर करतोय. माग अख्खा परभणी जळालं, पंधरा दिवस परभणीला कर्फ्यू होता, अख्खा महाराष्ट्र बंद होता. विटंबना भीमाची होते पुन्हा पुन्हा, मानवर काढतो मनुचा विषारी फणा. विटंबना भीमाची होते पुन्हा पुन्हा, मानवर काढतो मनुचा विषारी फणा. वाचवा लोकशाहीला, जपा त्या संविधानाला. वाचवा लोकशाहीला, जपा त्या संविधानाला. समाधान सांगे आठवा भीमा कोरेगावाला. बाबासाहेबांची विटंबना होताना आपण आता शांत नाही बसलं पाहिजे, उभा महाराष्ट्र पेटला पाहिजे. म्हणून त्या भीमा कोरेगावची आठवण झाली पाहिजे. समाधान सांगे आठवा भीमा कोरेगावाला. गद्दारा लाज कशी नाही तुला. आता घर भरलं र तुझ, आयुष्य तरलं र तुझ. आता घर भरलं र तुझ, आयुष्य तरलं र तुझ. स्वार्थापायी बैमान झाला माझ्या भीमाला, स्वार्थापायी बैमान झाला माझ्या भीमाला. अरे लेकरा जागा आता येऊ दे तुला, लेकरा जागा आता येऊ दे तुला.
हॅलो, कविता सादर करतोय, डायरेक्ट कविता. पंधरा ऑगस्ट जानेवारी भारतीय सण हा, पंधरा ऑगस्ट जानेवारी भारतीय सण हा. अहो घटना कुणाची, फोटो कोणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. पंधरा ऑगस्ट जानेवारी भारतीय सण हा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. गेले तेव्हा कित्येक बळी, काही गेले तर तेव्हा सुळी, नाही बुजली त्यांची नळी, गेले हकनाक काही गळी, लढून मेले जीवन गेले बनती भारत महा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. पुढे नवीन संघटना केली, सत्ता इंग्रजाची गेली, बंड करून काय एक मेली, म्हणती भारताचे आम्हीच वाली. क्रांतीवीरांचे धुरंधरांचे रक्त सांडले किती पहा. क्रांतीवीरांचे धुरंधरांचे रक्त सांडले किती पहा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. त्यात भीमान क्रांती केली, लोकशाही दावून दिली. त्यात भीमान क्रांती केली, लोकशाही दावून दिली. सर्व आणले ते तिरंग्या खाली, तेव्हा घटना सुपूर्द केली. तेव्हा राजेंद्र नेहरू पटेल मागती संविधान भीमा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. ते भारताचे संविधान नाही त्यात थोर लहान, तेव्हा संविधानाची जाण झाला भारत त्याने महान. पूजन करून झेंड्या खाली करा त्यांची वाहवा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. गोष्ट आहे बरं ही साधी, नका नेहरू पटेल गांधी. गोष्ट आहे बरं ही साधी, नका नेहरू पटेल गांधी, नका धर्मात वादावादी, ना कुण्या धर्माला संधी. सर्व गेले देशासाठी एक दिलाने तुम्ही राहा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. मोरे घटना थोर झाली, त्यात लोकशाही महान केली. सर्व स्फूर्तीने नाहून गेली, घटना एक नंबर वर आली. सुजलाम सुफलाम करीन भारत शपथ इथे तुम्ही व्हा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. घटना कुणाची, फोटो कुणाचा, झेंड्या खाली तुम्ही पहा. घटना कुणाची, फोटो.
जय हिंद.